आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात मोची समाजाने भाजपकडून लोकसभा उमेदवारीची केली मागणी. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये 40 ते 50 हजार मतदार जांबुमुनी मोची समाजाचे आहेत. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा, मोहोळ तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मोची समाजाचे मतदार आहेत. सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मोची समाज मतदारांची संख्या जवळजवळ 1.5 ते 2 लाख इतकी आहे. मागासवर्गीय समाजातील शहर व जिल्ह्यामध्ये मोची समाज दुसऱ्या क्रमांकावर आहे. सोलापूर महानगरपालिकेत मोची समाजाचे 7 ते 8 नगरसेवक असतात. मोची समाजामध्ये अनेक नगरसेवक व कार्यकर्ते मोठमोठ्या पदावर काम केलेले आहेत. यासाठी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूर शहर जिल्हा राखीव मतदारसंघात मोची समाजाला उमेदवारी मिळावी म्हणून आज पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेत भीमराव आसादे व प्रल्हाद मैत्रे, रवी आसादे, अशोक कुमार, दीपक भंडारे, बालराज मैत्रे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
फक्त समाजाचा विकास करू शकले नाही. निवडणूक आले की फक्त आमचा समाज, आमच्या समाजाचा, तुमच्या समाजाचा मी मुलगी आहे असंच म्हणजे हे करून समाजाला पूर्ण हे करून.
म्हणजे काँग्रेस पक्षाने अन्याय केला असं म्हणा.
काँग्रेस पक्षानेच केलं सर. वर्षानुवर्ष आम्ही काँग्रेस पक्षाला सपोर्ट देऊन देखील आमच्या समाजाला कुठलंच नेतृत्व दिलं गेलं नाही.
नाही, मग मला वाटतं कमलापूर यांना मिळालं होतं ना उमेदवारी, का ते आपल्या नाही?
नाही नाही
नाही मिळालं.
तुमच्या समाजच्या नाहीत का?
समाजाचं मिळालं होतं.
नाही, मग अन्याय कसं म्हणताय? काँग्रेस पक्षाने दिलं ना दोन वेळा उमेदवारी.
कसं झालं माहिती आहे? त्याला तिकीट देऊन देखील एकंदरीत आमच्या समाजाला कुठं तर नेतृत्व द्यावं या उद्देशाने त्यांनी कमलापुराला ऐका ना सर, थोडं-
हा? हो, आता असं म्हटल्यावर कसं चालेल? एक विधानसभा मतदारसंघ दिला ना.
तेच तेच सांगायला लागलो मी.
हा.
त्यांना ते विधानसभेचा मतदारसंघ देऊन म्हणजे ह्या मोची समाजाला एकंदरीत कशा प्रकारे शांत करता येईल आपल्याला, म्हणून त्यांनी शांत केले, त्याला उमेदवारी दिली. ज्याप्रमाणे जे वार्ड, जे मतदार जे होता ना, म्हणजे ते वार्ड साहेबांचं, शिंदे साहेबांचं, ह्या आमच्या लोकांना एक भ्रम होता की हे शिंदे साहेबांचं परंपरा मतदारसंघ आहे, इथं कमलापुरे साहेब डोळे झाकून निवडून येतात, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही सगळे शांत राहा, असं वरूनच आदेश होता. साहेब, ह्याच्यामध्ये ज्या लोकांनी उमेदवारी दिली त्या लोकांनीच गद्दारी केली. एकंदरीत या समाजाला शांत करा म्हणून तर उमेदवारी द्या आणि त्यांना पाडा, असंच या काँग्रेस पक्षाने भूमिका घेऊन आजपर्यंत आम्हाला ताटकळत ठेवले. आणि आता असं आमची एक भूमिका आहे, बाबा आपण परंपरापासून वर्ण जे उमेदवार लागते, हा मोची समाज सरळ स्वच्छ मनाने काँग्रेसच्या पाठीशी राहून कित्येक आमदार, कित्येक मंत्री, कित्येक गृहमंत्री घडवले, मात्र त्यांनी मात्र मोची समाजाच्या पाडण्याचा उमेदवार पाडण्याची भूमिका घेतली.
निवडून आहेत का कमलापुरे एकदा पण
नाही,
निवडून नाही आले.
दोनदा उमेदवारी दिली,
नाही, एकदा दिले,
एकदा
दोनदा, एकदा दिली, पाडले.
एकदा दिले ते पाडले.
बरं, महानगरपालिके, ऐका जरा आता, महानगरपालिकेमध्ये स्थायी समिती किती वेळा मिळाली, पक्षनेता पद किती वेळा मिळालं, परिवहन मिळालं,
आणि माझं म्हणणं काम आहे सब, सब आमच्या समाजामध्ये स्थायी समितीचे 3 वेळा मिळाले.
हा, महापौर झाले. हा, मग आता एका समाजाला एवढी पदं मिळाल्यानंतर पुन्हा अन्याय कसं केला म्हणता तुम्ही?
ऐका ना साहेब,
मला काय कळत,
बरोबर आहे ना सब. का उमेदवारी दिला तुम्ही आम्हाला? शिंदे साहेबांच्या जागेवर उमेदवारी दिला, का पाडलात तुम्ही?
कुणी पाडलंय?
पाडल्याचे पाडले तुम्ही, तुमच्याच लोकांनी पाडले.
कुणी पाडलंय? अहो, कुणी पाडलंय?
तुम्ही ज्या प्रभागातून तुम्ही वोटिंग पाहिजे होतं त्याप्रमाणे त्या माणसाला वोटिंग मिळालेलं नाही, याचा अर्थ तुमचेच लोक उमेदवार, तुमचेच लोक पाडले,
आणि
अपक्ष असतानाही हेमगोटेंना महापौर केले.
अशी आमची भूमिका आहे साहेब.
महापौर केलं, हेमगड्डीला सगळ्यात जास्त वर्ष त्यांना मिळाली.
म्हणून
हो, अपक्ष असताना.
नाही नाही साहेब, जसं आम्हाला महापौर केले, स्थायी समिती चेअरमन
हा.
तुम्ही कामाच्या नावावर मतदान मागण्याऐवजी जातीच्या नावावर कसं काय मागता?
केले, ऐका ना, नगरसेवक बनवले, मात्र तिथंच आम्हाला ठेवले, पुढे आणले नाहीये, पुढे आणले नाही आम्हाला.
अहो, तुम्हाला त्यांनी उमेदवारी दिल्यानंतर निवडून यायचं काम.